नमस्कार मंडळी, नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. तो म्हणतो मला चालायचंय, तो येत नाही असं. आता आजकाल ज्या दिवसात जेव्हापासून चालायला लागला ना तेव्हापासून त्याला असं चालायचंच. सर खाली बघ पटापटा. एक काम कर, तुला उचलून घेते आणि तिकडे खाली गेलो चाला, लय उशीर होईल. तू असं जर धीमे धीमे आला तर. नान बाबा आले का? नान बाबा आले का? आले? कुठे कुठे आले? सो आम्ही चाललोय बाहेर आणि कशासाठी काय ते सरप्राईज आहे. म्हणजे कुठे बाबा? बाबा आले बघ, बाबा आले का? आले आले आले, पळ, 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 आले का? आले बाबा? हा, पळ, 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 पळ. हा तर म्हणू शकता Fathers Day surprise वगैरे. सो let's बसा खाली. माझी सगळी हे खराब केलं तू. आले का बाबा? तर असं म्हणू शकता फादर्स डेचं सरप्राईज. खूप दिवसापासून प्लॅन होतं, पण आत्ता तो मुहूर्त आला.
आबा आले का? आबा आबा आले?
काही जास्त खास नाही आहे, ज्या बेसिक जी गरज आहे तसंच आहे.
आबा आबा ए पप्पू आबा आले.
तर बघू.
चला चला,
येतो तो बरोबर, चला येतो तो बरोबर.
येते ना आबा.
हा येऊ दे ना. इकून ये, असं कडर साईडनी ये. ए बाबा इकडं जायचं आपल्याला बाहेर.
कोणीकडे जायचं? अरे ते कुठं ते येडं मला देत आता.
द्यायचे का नाना बाबाला? द्यायची का चप्पल?
ए चप्पल दे मला.
ती चप्पल दे ना बाबाला.
ती चिक चिक वाजत ते आमच्या सावडीला. हा हा
हा असं जपत स्वतःला, खाली पडायला लागला ना की बरोबर.
बरोबर आहे ना.
हॅलो, बरोबर तो उभा राहतो. बाय बाय अंकलला, बाय बाय कर ना. अरे बाय बाय कर ना अंकलला. चल शेक हँड कर, चल शेक हँड कर. Good boy, very good.
How old now?
One and three months, one year and three months.
He started walking at the right time.
हा येस येस.
काय म्हटले आबा? ए आबा काय म्हटले रे ते आबा आपल्याला काय म्हटले रे आबा? काय म्हटले रे आबा? ए गुंडे, ए ए इकडे त्या गाडीला हात नको लावू. नको तू ये.
चाल.
चलो चलो चलो. पण मोकळा कसं फिरतोय बघा ना. तेव्हा स्वतःला बघतोय बरं का मी आरशामध्ये, त्या आरशामध्ये स्वतःला बघतोय तिथे.
ते दाखवते ना.
येते ना ते, तेव्हा आरशात बघतोय बरं का तो. ते शाळा आहे. हे बघा मला ऑफर आलेलं आहे बघ, दाखवा त्यांना. हा तोपर्यंत टाकून बघा ना, ट्राय तर घ्या तोपर्यंत. या याच्यामध्ये ना हे बघा पप्पांचे विदाऊट लेस आहे, तर डायरेक्ट घालायचे, पण लेसचे म्हणजे असे बांधायचे राहते ते पण एक असतं. ते ठेवा तुम्ही, मी त्याच्यावर लक्ष ठेवते.
हम्म.
तर हीच मेस आहे ही नाही का, हीच मेस झालेली आहे तुम्हाला.
कुठला
अप टू सेवन्टी नाही का हे?
हे वाले बाहेर ठेवलेले?
हा, ही बाई ही आहे ना, हे समोर हे त्याची हीच मेस झालेली आहे.
कोणते वाले? अच्छा हे वाले आहेत का? पण हे एवढे खास नाहीत ना.
एवढंच आहे डिस्काउंट.
अच्छा याच्यामध्ये पॉवरचे पण आहे का?
पॉवरचे पण आपण ते साईज नाही भेटत त्याच्यामुळे.
नाही मग ठीक आहे, यातले दाखवा. याच्यामध्ये मग मला पाचशे पॉईंटचे आणि प्लस सिक्स पर्सेंट ऑफ जे आहेत ते सिक्स हंड्रेड पर्सेंट तुमच्याकडनं जे मिळणार आहे ते.
हा, हे आहे ना तुम्हाला, हे तुम्ही घेतलं ना ह्याच्यामधला सिक्स सिक्स हंड्रेड रुपये ऑफ होते, थ्री थाउजंडला येईल आणि जी पॉईंट ती रेडीम होते.
हां हां हे हां हां. आणि अजून अं, कु- काय कॉस्ट आहे त्याची?
साडेतीन छत्तीसशे रुपये, थ्री फाय नाईन थ्री थाउजंडला प्लस रि पाचशे पॉईंट आहेत ना, ते ते रेडीम होते.
तर तर थ्री थाउजंड वगैरे येईल, रिडीम होते. ठीक आहे, दाख
साईज सांगा ना.
साईज आता तुम्हीच बघा आता.
जेवण.
हे ट्राय करा सर.
ट्राय करा.
तीस करा ना. हात लावा. साईज बघा तुम्ही कन्फर्म.
आता त्याच्यामध्ये नाना दोन प्रकार आहे. एक एक या- ह्या साईजचा लेसवाला पण दाखवा. लेस आणि विदाऊट लेस असे दोन ऑप्शन आहे. म्हणजे बांधायचं
त्यांना येईल का हे बेस नाही
लेस बांध, हा
बांधच चालेल.
लेस बांधायचे पण आहे आणि असे पण आहे.
आणि ही ही स्लाईड पण आहे.
काय?
हा हा एक इथं आठ नंबर.
हा.
हा ठीक.
आठ नंबर आहे ना.
हा आता लेस दाखवा, पण कलर एकदम डिसेंट आहे. खूप यंग यंगचे नको दाखवा. हा कलर डिसेंट दाखवा. लेसवाला घ्यायचं विदाऊट लेस ते सांगा आधी.
विदाऊट घ्यायचं, लेसवाला नाही पाहिजे.
ए नाही मग लेसवाला नको, मग विदाऊट लेस दाखवा. हा कोणते कोणते? हा दोन्ही एकदा एक पेर जरा दाखवा बरं एक, त्यांना घालून द्या, चालू द्या एकदा, त्यांना कसं वाटतंय.
साईज होते की नाही ते बघ.
हा, साईज आठ नंबर आहे.
आठ नंबर हो, आठ नंबर आहे, बरोबर आहे. विदाऊट लेसच पाहिजे म्हटलं, ते लेस कसं बांधायला लागेल व्यवस्थित ते त्याच्यापेक्षा.
आठ नंबर आहे का
पण हे बरं का, हे चिखलात
हा, आठ नंबर.
मग तो माझ्याकडे एक बूट आहे बाटाचा, तोही देऊन टाकला नानाला होता सर.
कोणता? हा
हे
हा
आठ नंबर.
आपण कृष्णाला म्हणाला होता.
आठ नंबरचा.
हा आठ नंबरचा आहे.
मग काय कायला
मग आता
हा
घ्यायचा मग?
पण तो येईल काय कन्फर्म?
नाही, तुम्ही आता हा घ्या आणि तोही घेऊन जा.
हा हा असं करा, हे माझ्याकडं नाही
आठ नंबर फिक्स आहे.
पण आहे ना बरं का, गॅरंटी नाही, म्हणजे कसं परत यायचं काम होईल मला असं.
तो होता की नाही मला गॅरंटी नाही. तो लेसवाला आहे,
लेसवाला येतो आणि तो असं जाड इथपर्यंत बघून पाहू आपण, कारण मला तरी वाटतं नानाच पाय मोठा आहे जरी आठ नंबर म्हटलं तरी. पप्पा पाय पाय केवढे बघा ना तुम्ही,
नाही नाही, आठ फिक्स आहे. फिक्स नाही तर आठच लागायचं मला.
आठच लागत का? काय सांगते तुम्ही?
तुम्ही चेक करून घ्या.
हा
आणि ब्रँड मध्ये पण फरक, तो तो कोणत्या ब्रँडचा, पॉवरचा आहे का? अच्छा बघू,
हे ट्राय करा.
ट्राय करा, दोन्ही काढून ठेवा शूज. पप्पांचे सेम कलर आहे, ब्राउनिश. तुम्ही चालून बघा, पायाला टाचाला नरम वाटलं पाहिजे.
याच्यापेक्षा मोठा नंबरचा कुठला आहे तो पण दाखवा.
नाही नाही, एकदम मोठा
कशाला
हं?
तुम्हाला कम्फर्टेबल आहे ना?
साईज ठीक आहे, एकदा वॉक करून
हा
चालून बघा, वॉक करून बघा, परफेक्ट आहे.
हा, आठ नंबरच राहत माझे.
बर चालून बघा, लांबून या जरा, चक्कर मारून,
त्या थोडा चालून बघा ना. जाऊन या.
चक्कर मारून
कम्फर्टेबल आहे मग वॉकिंग.
बघ.
सांगितलं एकदा.
या.
हे पण ट्राय करा, हे पण.
अजून कुठले कलर
नाही, बरोबर आहे ना.
नाही? सॉक्स, सॉक्स आहे पण आम्हाला अजून घट्ट येईल ना. हो
पुश करा नुसता, पुश पुश.
फक्त आहे ना हे हे जे टोज आहे ना ना लई दुखायला नको, व्यवस्थित बघा साईज वगैरे, आपल्या काही घाई नाहीये पण दुखायला नको, मला एवढंच म्हणणं आहे. कोणता कम्फर्टेबल एकदम चालायच्या हिशोबाने. हे हे ना शूज मध्ये ना हे महत्वाचं राहतं, हे जे आहे ना हे गादी हे महत्वाची राहते, याचं पण बघून घ्या.
हे मला हे जास्त सॉफ्ट वाटलं याच्यापेक्षा नाही.
मेमरी फोम आहे ते. हे ना, ही मेमरी फोम आहे सर.
हा, त्याच्यामुळं सॉफ्ट जास्त राहतं, पाय दुखत नाही.
हां,
तुम्ही किती पण चाला ना, पाय दुखायचा विषयच येत नाही. जे जास्त दिवस टिकत हे, लईत लई तीन एक वर्ष तरी आरामात जात. चांगलं हे वाला आवडलं का?
हेच घे, हेच घे. हम्म.
हे जरा सॉफ्ट, हे हे नाही, हे या नाही मागचं दुखत नाही हे.
ही स्लाइड आहे, पुश करायची पेन, हात लावायची.
हा हा ते आता परत घालून बघ.
ठीक आहे.
काय ये ना, त्याला सोडा ना खाली इथं.
नाही काय घालायचं, काय काम
हा, तो पडतो बाहेर.
हा मी जाते, ठेवा बस, सोडा खाली त्याला, ते बघायचं असतं. कोणतं घेता मग? तो का? बर सोड, जा सोड, जा, तुला कुठं जायचं?
नाही.
हा तो ग्रेवालाच घेतला मग. पण तो अं, पाणी भरायला मातीत असं नाही घालायचा फक्त.
ते कस काय चालेल, ते चालणारच नाही.
नाही, फक्त असं तुम्ही कुठं चालायला गेले, हा चला,
इधर को मैम,
हा.
हा चालायला गेले नाही का, किंवा मग असं कुठं गेले, येवल्याला गेले, काम दुसरे काढले, हे येताना जाताना असं चालायला गावात गेले, हे घालून जायचे आपल्या.
हम्म.
मातीत ओल्यात नाही घालायचे फक्त. चालायला वल्ल्यात पण चालत. आता मी मी नाही का माझे वाले ना शूज, आता पप्पा हे त्यांचे तेच शूज आहे, चालायला वगैरे घालतात. तो तर कसं पळतो त्याला. <laughs> जरा माझा व्हिडिओ चालू आहे, मी आज त्याला घेऊन येत चालूच राहा.
इधर मैम सर रखा है, काउंटर पे रखा है मैंने.
ते अं, याच्यामध्ये बसू म्हणतो त्या ट्रेन मध्ये, म्हटलं काम झाल्यावर बसू आपण.
<laughs> ते तिथं ठेवले पण.
हा हम्म चांगल्यापैकी बघत असतो गोरीला. ते बघ गो- समोर ए स्नेक बघ, स्नेक स्नेक. गोरीला कुठे? गोरीला गोरीला कुठे? आ वा वा. आणि स्नेक, हो स्नेक, गोरीला, स्नेक. चल पुढे बघायचं का?
अरे.
आओ. काय कोणाला नाही सेकंड करायचं, मी जेव्हा मग त्यांना सांगेल त्यांनाच करायचं. चला घरी चालू आहे बिर्याणीची तयारी आणि मसाला कमी पडला होता म्हणून मी आता दुसरा मसाला घ्यायला लागला मला चिकनवाला चुकून, कारण व्हेज बिर्याणीचा प्लॅन आहे, आम्ही चिकन खात नाही म्हणजे आई वडील वगैरे. सो मग तो म्हणे कमी पडला, तर आज लिटरली चार मसाल्यांची बिर्याणी बनली आहे. दोन असे चिकन मसाले, एक इंडिया गेटचा हैदराबादी व्हेज मसाला आणि अजून एक कुठला तरी असं काहीतरी झाले गडबड, बघू. तर नानासाठी शूज घेतलेला आहे, तर ते आहे ॲक्च्युली Fathers Dayचं gift माझ्याकडून.
अशीच खूप इच्छा होती खूप दिवसांपासून अशी. तर तो मला चार हजाराचं एक म्हणजे नाना जेव्हा घरी आले तेव्हा म्हणजे याच्या आधीपासूनच म्हणजे खूप दिवसापासून डोक्यात होतं की नानाला चांगले शूज घ्यायचे, बट माझं ते जमत नव्हतं, म्हणजे बजेट वगैरे सगळं बघायला लागतं ऑब्व्हियसली, असं काही द्यायचं असेल तर. मग ह्यावेळेस मग मी आणि वरून डिस्कस केलं की घेऊयात वगैरे असं, आणि मग गेलो नानांना घेऊन. तर नाना पण म्हणजे असे होते की त्याच्या आधी मी बरंच त्यांना सांगितलं होतं की तुमचे पाय हे होतील ते होतील वयानुसार वगैरे, तुम्हाला आता चांगले शूज वगैरे घालायला पाहिजे. तर त्यांचं असं होतं की नाही नाही, आता प्रत्येक बाप हा असाच म्हणणार की नाही ठीक आहे हेच बरे मला असं. पण मला समूह असं फील झालं की नाही, आता ही वेळ आहे की आपण आता त्यांना छान एक शूज असं देऊ शकतो आणि त्यांचा पायाला थोडासा आराम तरी मिळेल, कारण ते खूप काम करतात. तर मग मी डिसाईड केलं की नाही त्यांना देऊयात. मग मी आणि वरूणचं काम होतं त्याच्यामुळे आम्ही बाकीचे गेलो घ्यायला आणि घेतलं. मग छान कलर पण छान मिळाला आणि त्यांना जसं पाहिजे होतं तसं पण मिळाला, म्हणजे कम्फर्ट म्हणा किंवा मग साईज वगैरे एकदम छान मिळाली. मग मला जरा बरं वाटलं की चला छान मिळाले जसं मला पाहिजे होतं तसं. तर खुश झाले आणि आज घरी गेलेत. सकाळी सकाळी सगळं आवरून दिलं. तर बाकीचं पुढच्या ब्लॉगमध्ये बोलते. तर हे Fathers Day निमित्तच नानांसाठी गिफ्ट होतं. तर चलो ब्लॉग इथे सेंड करते. Bye bye.